जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आयोजित राज्यस्तरीय पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस मुंबईत दिमाखात पार पडला. तळागाळातील नागरिकांचे प्रश्न सोडवणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांचा व्हिडिओ प्रदर्शनाद्वारे गौरव करीत सन्मानित करण्यात आले. या भव्य व्यासपीठामुळे सन्मानितांच्या चेहऱ्यावरील आनंद आणि अभिमान अविस्मरणीय ठरला. सोहळ्याला मराठी, हिंदी चित्रपटसृष्टीतील अभिनेते विजय पाटकर, आमदार हरुण खान, एकता मंच उपाध्यक्ष प्रशांत काशीद, प्रभाग समिती अध्यक्षा संगीता संजय सुतार, भाजपा प्रवक्ते विनोद शेलार, अंधेरी विधानसभा संघटक संजय मानाजी कदम, काँग्रेस महाराष्ट्र सचिव भावना जैन, माजी नगरसेविका अनिता बागवे, दिग्दर्शक दीपक राणे, शाहू फुले आंबेडकर सामाजिक संस्थेचे संस्थापक आकाश रणधीर, लक्ष्मण डांगले, माता रमाई महिला मंडळ यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. विजय पाटकर म्हणाले, संपादक अमोल भालेराव यांच्या नेतृत्वाखाली जागृत महाराष्ट्र जनजागृती आणि सामाजिक न्यायासाठी अथक कार्य करत आहे. हे कार्य समाजाला प्रेरणा देणारे आहे.
आणि खरंच मला माहित नव्हतं अमोलजी, खरंच मला माहित नव्हतं की ज्या प्रकारे तुमचं न्यूज चॅनल चाललंय, खूप वर्षांनी न्यूज बघितल्याचा फील येतोय. वेगवेगळ्या न्यूज बघतोय आणि न्यूज त्या खरे आहेत, त्या खऱ्या खऱ्या वाटते, खऱ्या माणसांची वाटते. आज तुम्ही जे माणूस शोधून, स्त्री शोधून आज तुम्ही पडद्यावर आणताय, ती माहिती मिळते लोकांना, आम्हाला मिळते. खरंच खूप छान वाटतं. आणि तुम्हीच मान्य केले की जोपर्यंत तुम्ही विकले जात नाही तोपर्यंत तुम्ही हे दाखवू शकता. जेव्हा विकले जाऊ तेव्हा मी ज्या बाकी चॅनल बघतो तसं मला चॅनल बघावं बघावं लागला. तर काही नाही, चॅनल चालवायचं म्हटलं तर ते सोपं नाही. आज मी छोटा इव्हेंट करतो, लोकांसाठी इव्हेंट करतो. दोन वर्षाखाली मी दबलो, शक्य नाही ते. आणि हा माणूस गेली सहा वर्ष विकला गेला नाही अजून. सहा वर्ष पूर्ण केली त्यांनी.
आमदार हरुण खान यांनी जागृतच्या कार्याचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या.
सगळ्यांचं मी मनापासून स्वागत करतो. तसेच जागृत महाराष्ट्र न्यूज हा एक चांगला न्यूज चॅनल आहे, ओ टी टीवर आहे आणि याचे जे संपादक आहे अमोल भालेराव, त्यांना आजच्या ह्या वर्धापन दिनाच्या शुभेच्छा देताना मी एवढं सांगू इच्छितो की ज्या प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या क्षेत्रातील नागरिकांना तसेच कार्यकर्त्यांना आपण जे पुरस्कार देऊन त्यांना जे उपकृत करत आहात, असाच कार्यक्रम तुम्ही करत राहा.
संगीता संजय सुतार यांनी सांगितले, जागृत महाराष्ट्र समाजातील प्रत्येक स्तरातील लोकांच्या समस्यांना वाचा फोडत आहे. विनोद शेलार यांनी नमूद केले, मर्यादित साधनांमध्येही जागृत महाराष्ट्र समाजसेवकांना एकत्र आणून त्यांचा सन्मान करते, हे खूप मोठे योगदान आहे.
आजचा कार्यक्रम खरोखरच स्तुत्य आहे. जागृत महाराष्ट्र चॅनेलचं नावच आहे जागृत, त्यामुळे चॅनेल जागृत आहे आणि समाजाप्रतीची आपली जबाबदारी याचं चांगलं भान आहे. आणि मी अमोलला गेले कित्येक वर्ष ओळखतोय. एखादा विषय घेतला की सतत त्याच्या मागे लागायचं. म्हणजे अमोल हा फक्त पत्रकार नाही, अमोल याच्यामध्ये कार्यकर्ता पण लपलेला आहे. समाजाचं प्रेम असलेला, समाजाप्रती निष्ठा असलेला एक समाजसेवक त्याच्यातनं दिसतो. त्यामुळे फक्त न्यूज लागली आणि माझा विषय संपला असं नाही, तर त्या न्यूजमध्ये जी समस्या आहे त्याचं निराकरण होईपर्यंत अमोल त्याच्या विषयाच्या मागे लागतो. अतिशय तुटपुंज्या सुविधा आहेत, कुठला मोठा बॅनर मागे नाही आहे, कुठला बिझनेस ग्रुप नाही आहे, तरीसुद्धा आजकालच्या या महागड्या जीवनामध्ये आपलं चॅनेल चालवणं, लोकांच्या समस्येला न्याय देणं आणि समाजाप्रती आपली जी एक जबाबदारी आहे याचं भान ठेवून मला वाटतं जे काम अमोल करतोय ते फार सुंदर आहे. आणि मला तर कधी कधी वाटतं अमोल नाही, तो अनमोल आहे. अनमोल विचार आहे आणि अनमोल कर्तृत्व आहे. आणि आजच्या कार्यक्रमातला मला आणखी भावलेली एक गोष्ट अशी आहे की खरोखर असे अवॉर्ड देणं हे काही चॅनेलचं तसं रेग्युलर काम आहे असं मला वाटत नाही, परंतु चॅनेल चालवताना सुद्धा समाजातले जे सामान्य वर्ग आहे आणि त्याच्यामध्ये असामान्य कारकिर्दी करणारे लोक आहेत त्यांना वेचणं, त्यांचं करिअर बनवणं, त्यांच्या रेवी बनवणं आणि त्यांना अवॉर्ड्स देणं म्हणजे आणखी चांगली प्रेरणा करण्यासाठी त्यांची पाठ थोपटणं हे फार गरजेचं असतं. आणि ती जबाबदारी अमोल यांच्या जागृत महाराष्ट्राने केली.
संजय मानाजी कदम यांनी म्हटले, जागृत महाराष्ट्र जनसामान्यांचे प्रश्न मांडण्यात अग्रेसर आहे. खालील व्यक्ती आणि संस्थांना त्यांच्या उल्लेखनीय कार्यासाठी सन्मानित करण्यात आले. अंजली पटेल, जागृत आदर्श समाजसेविका पुरस्कार. रेश्मा राजन, जागृत आदर्श सामाजिक संस्था पुरस्कार, प्रविका फाउंडेशन. संकेत माने, जागृत आदर्श दिग्दर्शक लेखक. गुंजनताई गोळे, जागृत आदर्श समाजसेविका पुरस्कार. नितेश कराळे मास्तर, जागृत आदर्श शिक्षक पुरस्कार. योगेश राजेंद्र चव्हाण, जागृत समाजसेवक पुरस्कार. मारुती नागोराव घोटरे, जागृत आदर्श सामाजिक संस्था पुरस्कार. ॲडव्होकेट शिवाजी धनगे व ॲडव्होकेट वनिता, जनसेवा ओल्ड एज जागृत आदर्श समाजसेविका पुरस्कार, बापू शांताराम परब जागृत आदर्श कृषी मित्र पुरस्कार, राकेश चौधरी जागृत आरोग्य मित्र पुरस्कार, विशाल गंगाधरराव दादेवाड जागृत समाजसेवक पुरस्कार, लक्ष्मण डांगले जागृत आदर्श उद्योजक पुरस्कार, वैशाली निसार अली सय्यद महाडिक जागृत आदर्श समाजसेविका पुरस्कार, दीपक संदानशिव जागृत आदर्श शिक्षक पुरस्कार, नीला दिगंत चंपानेरी जागृत आदर्श समाजसेविका पुरस्कार, भांजी मुलजीवाला जागृत जनसेवा पुरस्कार, जाहिद शेख जागृत आदर्श खेळाडू पुरस्कार, गायत्री विजयन नायर जागृत आदर्श खेळाडू पुरस्कार, पूजा पांडे जागृत आदर्श कलाकार पुरस्कार, हरिनाथ यादव जागृत आदर्श शोध पत्रकारिता पुरस्कार, रेहाना शेख जागृत आदर्श सामाजिक संस्था पुरस्कार, आसरा महिला वेलफेअर, बलदेव कुमार जागृत साहित्य पुरस्कार, सबा खान जागृत समाजसेविका पुरस्कार. जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संपादक अमोल शोभा गौतम भालेराव, संचालक सूरज भालेराव, कार्यकारी संपादक पंकज हेलोडे आणि गजानन बनसोडे यांनी केले. उपस्थित मान्यवरांनी त्यांचे आभार मानत पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या.
पाहत रहा, सामील व्हा, जोडले जा स्वराष्ट्र माझामध्ये.